सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गणेशोत्सवानिमित्त कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी खुशखबर. कोकण रेल्वेची खास कार रो-रो सेवा सुरू. गणेश उत्सवात दरवर्षी लाखो चाकरमानी कोकणात जातात, त्यामुळे कोकण रेल्वे एस टीचे आरक्षण फुल्ल होतं. त्यासोबत रस्ते मार्गावरही मोठी वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र पाहायला मिळते. याच पार्श्वभूमीवर गणेश उत्सवाचे औचित्य साधून कोकणात जाणाऱ्या लाखो चाकरमान्यांसाठी कोकण रेल्वेने यंदा एक खास भेट आणली आहे. खड्डेमुक्त रस्ते, वाहतूक कोंडी आणि पावसाळ्यातील प्रवाशांची दगदग यामुळे हैराण झालेल्या प्रवाशांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि अनोखे रोल ऑन रोल ऑफ सेवा दिली जाणार आहे.
या सेवेअंतर्गत मालवाहू ट्रकप्रमाणे तुम्हाला तुमची कार नेण्याची सुविधा रेल्वेकडून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ही विशेष सेवा रायगड जिल्ह्यातील कोलाड येथून सुरू होऊन गोव्यातील वेर्णा या अंतिम स्थानकापर्यंत उपलब्ध असेल. या प्रवासाचे वेळापत्रकही प्रवाशांसाठी अत्यंत सोयीचे ठरवण्यात येणार आहे. यासाठी एका कारसाठी सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये मोजावे लागणार आहेत. यासोबतच तिघांना ए सी कोच अथवा एस एल आर डब्यातून प्रवास करता येईल. त्यामुळे आता रो रो सेवेमुळे तुम्हाला तुमच्या खाजगी गाडीसोबतच प्रवास करता येणार आहे.